आज बनवते मी जास्त मसाल्याचा वापर न करता vangyachi bhaji. तर ती कशी बनवते ती बघा. तर इथे वांगे चिरून मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेत. सोबतच शेंगदाण्याचं कूट, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घेतले, हळद, तिखट, मीठ आणि धनेजिरे पूड टाकलेली आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि पाण्याने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. वाटण आपलं मिक्स झालं की आपले जे पाण्यात बुडवून ठेवलेले वांगे आहे ते चांगले पिळून घ्यायचेत आणि मग आपल्याला हे वाटण आहे ते वांग्यामध्ये भरून घ्यायचे. असे सगळे वांगे भरले की कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये जिरा टाकलाय आणि हिंग टाकलेला आहे आणि एक जो हिरवा वाटण मी बनवलं होतं तो 1 चमचा टाकलेला आहे आणि फोडणी बसली की त्याच्यामध्ये मी टाकलेत वांगी भरलेली आणि राहिलेला मसाला टाकला आहे. चांगलं 5 ते 10 मिनटं स्टीम झालं की व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या पॉटमधलं पाणी अर्धा ग्लास असेल ते ओतले आणि त्याच्यामध्ये झाकून ठेवलं आहे. तर आपली vangyachi bhaji तयार आहे. कशी वाटली chamchamit अशी vangyachi bhaji कॉमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब.